नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मुरांबाच्या आजच्या भागामध्ये रेवा आता तिच्या रूममध्ये एकटीच खूप घाबरलेली असते आणि मग ती स्वतःशीच बोलत म्हणत असते की मला आता राहून काहीच फायदा नाही आहे. अथर्व इथपर्यंत पोहोचला म्हणजे उद्या तो काही करू शकतोय. लगेचच ती आता बॅग काढते आणि त्याच्यामध्ये तिचे सर्व कपडे भरत असते. तितक्यातच इकडे कडी वाजते म्हणून ती खूप घाबरते. तिला असं वाटतं की अथर्वच असावा. त्यानंतर अभि तिला आवाज देतो आणि घरामध्ये येतो. मग आता तोपर्यंत तिने बॅग लपवलेली असते. ती आता अभिला म्हणते की काय रे अभि, काय काम होतं का? तर अभि म्हणतो की मला अगोदर सांग, तू इतका वेळ का लावलास कडी उघडायला? काय करत होतीस? काही प्रॉब्लेम आहे का रेवा? तू इतकी घाबरलेली. तर मग आता रेवा म्हणत असते की नाही, काही नाही झालं आहे. तरी अभि म्हणतो की मला कळतं हां रेवा, तुझा चेहरा पाहूनच. सांग मला, काही प्रॉब्लेम असेल तर नक्की माझ्याबरोबर शेअर कर. आपण फ्रेंड्स आहोत, मी नक्की तुला काहीतरी मदत करेल. तर आता रेवा खुश होऊन म्हणते की हो, असं खास काय नाही आहे, पण मी ना ज्या कामासाठी इथे आली होती ना ते काम माझं झालंच नाही अभि. तू पाहतोय ना, मला असं वाटत होतं की मी अक्षयचं मन जिंकेल, अक्षयबरोबर लग्न करेल, पण तसं काहीच झालेलं नाही आहे. किती दिवस इथे राहणार? मला इथल्या मेमरीज खूप आहेत, त्या कायम माझ्या लक्षात राहतील. पण काय आहे ना, आता मला जावंच लागेल अभि. असं का म्हणतेस रेवा? आता अभिला खूप राग येत असतो. अभि म्हणतो की मी आहे ना तुझ्यासाठी रेवा, तुला इथून जायची काहीही गरज नाही आहे. तुला कोणी काढत नाही आहे घरामधून, मग का जायचं? पण रेवा म्हणते की तेच ना, मला कळत नाही आहे मी काय करू, मी खूप घाबरली आहे रे अभि. अभि म्हणतो की म्हणजे का घाबरली आहेस तू, कोणाला घाबरली आहेस? तर मग रेवा म्हणते की तो अथर्व आला आहे ना, मला तसं वागणं पटत नाही आहे अभि, मला नाही आवडला आहे तो. तर अभि म्हणतो की तो कोणाला आवडला आहे मग? तो तर अक्षयचा मित्र म्हणून आला आहे ना, त्याच्याशी तुला काय करायचं आहे? मी सांगतो ना इथे थांब म्हणून, बिलकुल काळजी करायची नाही रेवा, तू इथेच थांबायचं. तर आता रेवा बोलायला लागते. इकडे आता अक्षय आणि रमामध्ये वाद चालू आहे अथर्ववरून. रमाचा काही विश्वास बसत नाही अथर्ववरती, पण अक्षय म्हणतोय की त्याला एक संधी देऊयात आपण, कारण तो एवढ्या दिवसानंतर आपल्याकडे स्वतःहून आला आहे, मग ही संधी का सोडायची रमा आपण? अक्षय तिला समजवत असतो. तर रमा म्हणत असते की हो, पण एका चुकीच्या माणसाकडून चुकीच्या व्यक्तीला आपण बाहेर काढण्यासाठी मदत करणं चुकीचंच वाटते मला. तर अक्षय म्हणतो की अगं, काट्यानेच काटा काढावा लागतो. मग आता रमा म्हणते की ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर एक संधी देऊयात, पण त्याच्याबद्दल मला एकही गोष्ट चुकीची वाटली तर लगेच त्याला ह्या घरामधून काढायचं. तर अक्षय म्हणतो की हो, तुझ्या शब्दाच्या पुढे मी नाही जाणार रमा, तो त्याचा भूतकाळ विसरला असं म्हणतोय, तर मग मला थोडी तरी खात्री वाटते अथर्वबद्दल, तेव्हा ते एक चान्स देऊया ना रमा. तर रमा आता तयार झालेली आहे. तर इकडे अभि पुन्हा आता रेवाला म्हणत असतो की रेवा, का घाबरली आहेस मला सांग. आता अथर्वचं नाव घेतल्याबरोबर मग आता अभि तिला समजावू लागतो की असं करू नकोस, तो फक्त ह्या घरामध्ये अक्षयचा मित्र म्हणून आला आहे, त्याच्याशी आपल्याला काहीही करायचं नाही आहे, पण रेवा प्लीज तू हे घर सोडून जायचं नाहीस. मग आता रेवा खूप घाबरलेली आहे म्हटल्यावरती रेवाला अथर्वबद्दल पुढचं काही सांगायचं असं तितक्यातच तिला असं वाटतं की आपण नको सांगायला, आणि मग ती अभिला मिठी मारत रडायचं नाटक करत असते. ती असं दाखवत असते की अभि, मी खूप एकटी पडली आहे, मला कोणाची तरी गरज आहे, अक्षय तर माझा झालाच नाही, मग मी इथे का राहू, मला नाही राहायचे. ती पुन्हा एकदा अभिला म्हणू लागते. अभि तिला पुन्हा समजवू लागतो आणि म्हणतो की रेवा, प्लीज असं काही करू नकोस, आपण फ्रेंड्स आहोत ना, तू इथे राहा, हवं तर तू माझ्या रूममध्ये चल, तिथे आराम कर, तुला भीती वाटत आहे तर. पण रेवा म्हणते की नको अरे, घरच्यांना विश्वास नाही बसणार आणि हे खूप चुकीचं आहे, आरती वहिनी तर माझ्यावर खूप ओरडतील. तर अभि म्हणतो तिचं काय करायचं ते मी पाहतो ना, चल रूममध्ये. पण रेवा म्हणते की नाही, तू जा अभि, मला एकटी राहू दे, थोडा वेळ मला एकटं राहायचं आहे. मग अभि तिथून निघून जातो. इकडे आता रमाला पुन्हा अथर्ववरती डाऊट आलेला असतो. रमा म्हणते की अथर्वला आम्ही या घरामध्ये तर ठेवले, पण हा काय करतो याच्यावर वॉच तर करावं लागणार मला. तर मग आता ती निघाली आहे रेवाच्या रूमकडे जायला. इकडे आता रेवाच्या रूममध्ये अथर्व आलेला असतो. तर रेवाला असा भास होतो की तो अभिच आहे, म्हणून ती म्हणते की अभि काय चाललंय, कोणीतरी पाहून घेईल, तू बाहेर जा अगोदर. तितक्यातच ती मान वळवते आणि तिला लक्षात येतं की हा तर अथर्व आहे. अथर्व तिचा हात पकडतो आणि पुन्हा तिला म्हणत असतो की हे बघ, हा हात मी सोडण्यासाठी पकडलेला नाही, जेव्हा सोडला होता तेव्हा तू धरून ठेवला होता आणि आता तू सोडत आहेस तर मला धरायचं आहे. रेवा, तू मला हवी आहे, तुला इतक्या सहजासहजी मी सोडणार नाही. आणि तिला ब्लॅकमेल करत तो पुन्हा जबरदस्ती करत असतो. तर इकडे रेवा खूप घाबरते आणि म्हणते की प्लीज अथर्व, मला त्रास देऊ नकोस, ऑलरेडी मला खूप कंटाळा आला आहे. आता रेवा म्हणते की मी बाहेर जाऊन आत्ताच्या आता तुझं खरं रूप सर्वांसमोर आणते. पण अथर्व म्हणतो की हो का, तू जर माझं नाव सांगितलं ना, मीही तुझ्याबद्दल एक गोष्ट सांगेल. बघ आता काय होते ते, एका व्यक्तीने तुझ्याबरोबर काय केलं हे या फोटोमध्ये आहे. आता रेवा खूप घाबरते आणि मग आता पुन्हा ती उठून त्याला म्हणते की नाही सांगणार मी, पण प्लीज तूही माझी गोष्ट सांगू नको. आता रेवा चारही बाजूने अडकलेली असल्यामुळे ती घाबरते आणि मग आता पुढे पुढे अथर्व तिचा हात पकडून ओढत असतो आणि मग रेवा त्याला हात सोड म्हणत असते, ती ओरडायला लागते. इकडे रमा आता तिथे पोहोचते आणि सर्व काही पाहत असते. रमा म्हणते की बास करा तुमचं भांडण, शांत बसता का तुम्ही, काहीतरी बोलायचं आहे मला, काय चाललं आहे तुमचं कधीच. आता खूप मोठ्या आवाजात रमा चिडलेली असते. तर मग ती म्हणते की अगोदर दोघंजणं हात सोडा. इकडे आता दोघं एकमेकांना ब्लेम करत असतात. रेवा म्हणत असते की अथर्वने माझा हात पकडला आहे, अथर्व मला सोड. तर अथर्व रमाला म्हणत असतो की नाही, हिने माझा हात पकडला, हिला सोडायला लावा अगोदर. एकतर मी माझा भूतकाळ सोडून विसरायचा प्रयत्न करतो, हिने मला स्वतःहून हिच्या रूममध्ये बोलवलं आणि माझ्यावर जबरदस्ती करायला लागली, हिला समजावं अगोदर. रेवा म्हणते की नाही रमा, हा खोटं बोलतोय, याचं खरं रूप तुला सांगितलं ना तर तू सुद्धा टेन्शनमध्ये येशील, हा चांगला नाही आहे. पण आता रमा दोघांनाही शांत करत असते, कारण रमाचा ना रेवावर विश्वास असतो ना अथर्ववरती. मग ती समजवू लागते अथर्वला की हे बघ, तू ह्या घरामध्ये अक्षयचा मित्र म्हणून आलायस आणि अक्षयचा मित्र म्हणूनच राहा, आणि तुला जर असं वाटत असेल ना की माझा तुझ्यावर विश्वास बसावा तर प्लीज आता एका मिनिटाच्या आत ह्या घरामधून ह्या रूममधून बाहेर जा. आता अथर्व तिथून निघून जातो. तर रेवा आता रमाला म्हणत असते की रमा, हा खूप चुकीचा आहे, मी नाही पकडला होता याचा हात, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. पण रमा म्हणते की माझा तुझ्यावर विश्वास नाही आहे रेवा, तू खूप खोटं बोलत आली आहेस आणि खोटंच बोलते आत्तासुद्धा, आणि अक्षय अथर्ववरती माझा विश्वास नाही आहे, पण जर आता त्याला काही संधी देऊन मी ते ठरवेल की त्याच्यावर विश्वास ठेवायचा की नाही. तिथून आता रमा निघून जाते आणि इकडे रेवाला खूपच पश्चाताप झालेला असतो. ती पुन्हा एकदा खूप काळजी करत टेन्शनमध्ये आलेली असते आणि अथर्वला ती खूप घाबरलीसुद्धा आहे. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये आता रेवाला वेड लागल्यासारखं ती करते. तिने चाकू घेतलेला असतो आणि तिने पूर्ण रक्तबंबाळ केलेला असतो स्वतःचा हात. आता तिचं हे सर्व थरारक नाट्य अक्षय पाहून अक्षयला खूप मोठा धक्का बसतो की रेवाचं काय चाललंय, रेवा असं का करते? रेवा एकटीच बरळत असते की अथर्व खूप खूप घाणेरडा मुलगा आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये येऊन त्याने माझी राखरांगोळी केली, आता मी सर्वांना मारून टाकणार. तर खूप रंजक वळण आले, एकही एपिसोड मिस करू नका. पाहत राहा मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.